स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. शाळा म्हणजे ज्ञानाचा मेळा, जिथे भरतो लहान मुलांचा मेळा, अशा या शाळा माजगाव नंबर 2.
शाळा आमची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा कविता हिरवी हिरवा रंग पसारा, भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. सारे जग हे नटले, जणू बाजूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा.
यामध्ये मुलांनी काय करावं, म्हणजे शाळेत आल्यानंतर आपला ड्रेस.
असलेले पालक सना खान यांचं मी गुलाबपुष्प देऊन स्वागत करते. त्याचबरोबर आपली आपसा यांचं देखील मी गुलाब देऊन स्वागत करते. तर आजच्या या समुपदेशन स्टॉलसाठी त्यांच्यासाठी हे एक पुस्तक आहे, शाळेतील पहिले पाऊल. आणि या शाळेतील पहिले पाऊलमध्ये 10 आठवडे तुम्ही हे त्यांच्याकडनं सोडवून घ्यायचे आहे. या 10 आठवड्यामध्ये विद्यार्थ्याची प्रगती होणार की नाही हे आम्ही प्रत्यक्ष तुमच्या घरी येऊन किंवा फोनमार्फत किंवा अंगणवाडीमार्फत आम्ही तुमचं समुपदेशन करणार आहोत. मुलांना काही शंका असेल तर आमच्याशी संपर्क साधायचा आहे आणि तुम्हाला पुढील या वर्षासाठी, शैक्षणिक वर्षासाठी खूप खूप अशा शुभेच्छा.
माझा स्टॉल क्रमांक 6, गणनपूर्व तयारी, आकार ओळखणे, मोजणे, वस्तू विलगीकरण आणि अंक ओळखणे. मी
सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शारीरिक पूर्ण स्थूल सूक्ष्म स्नायूंचा विकास व्हावा यासाठी हे आहे. यासाठी आपण इथे शिडीच्या साहाय्याने किंवा इथे
काय हा? एक आणि एक मिळून किती झाले? हा. अरे वा.
प्रयोग जादूचे, शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व.
चाहले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा.